आज माहेरी गेले होते. तसं वरचेवर जाणं होत नाही. घर असंच उभं होतं. आजूबाजूला बघितलं तर सगळा पालापाचोळा पडलेला होता. पण तिथल्या झाडांनी मात्र मला बघून खूप आनंदाने स्वागत केलं. हा, स्वतःच्या फांद्या हलवून, पानं हलवून असं छान. मग काय, मी एकटीच होते आणि अशी लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. भावांच्या मुलांसोबत खेळलेलं हे माडाचं झाड, त्याच्याबरोबर खेळलेलं असं लपाछुपी म्हणा किंवा खांबा खांबाने खेळताना ह्या पायरीवर बसलेल्या आठवणी ताज्या झाल्या. ह्या दरवाजात माझे बाबा असायचे बसलेले. ही माझ्या बाबांची गाडी, ही माझ्या आजोबांची कॉट आहे. त्याच्यावर बसल्यानंतर नेहमी असं आजोबांची आठवण येते. आणि समोर बघितलं तर आजीची आठवण. आजी नव्हती तिथे, आजी आत्याकडे गेली आहे. असंच पण काय काय असतं माहिती नाही माहेरच्या घरात, पण एक वेगळीच अशी ऊर्जा असते. मायेचं असं काहीतरी वेगळाच अशी ऊब असते. इथे मी बसायचे लग्नाच्या आधी असंच. इथे आम्ही सगळी मिळून बसायचो, भावंडं म्हणा किंवा घरची सगळी माणसं ह्या पायऱ्यांवरती आणि गप्पा मारायचो. मग झोपाळ्यावर जाऊन बसले थोडा वेळ. असं एरवी कधी नाही बसत, पण असं वाटलं बसावं, हे क्षण जगून घ्यावे. डोक्यात गुलाबाचं फूल घातलं होतं आईच्याच बागेतलं. आणि असंच खूप असं माहेरच्या आठवणींमध्ये रममाण झाले होते. आणि घरी कोणीच नव्हतं मी गेले तेव्हा. हे बघा.
काय करते?
नंतर मी बागेत गेले, तिथे हे चिमणीचं घरटं काढलं.
हे लोक विकत घेतात आणि लावतात.
तर ही चिमणीची घरटी म्हणजे काय नेहमीच अशी आपल्या कोकणात दिसायला मिळतातच.
आमच्याकडे फील्डमध्ये असतात असं. छान वाटतात ना ते बघा, माग.
पुढचं सगळं तुम्ही बघूच शकता.
कसं विणलंय बघ, किती छान एकदम.
चला बघूया.
मस्त. ठेवतो मला इथेच. दुसरा कुठला तरी पक्षी जाऊन बसला तर बसेल. मला मिळेल याला.
तर संक्रांत येत होतीच पुढे, आयता ऊस होता समोर. मग काय, केली तोडायला सुरुवात.
ना.
हे असं चोरीसारखंच झालं की नाही हो. आता किती म्हटलं तरी माहेरची पाहुणीच ना मी. पण काही नाही म्हटलं, पाहुणे असले तरी रक्त मात्र तिथलंच आहे की नाही, अंगात रक्त त्यांचंच आहे. मग काय, ऊस तोडले आणि फुलं तिथली गोळा केली. असाच बघितलं जरा कसं तरी वाटलं बघून, कारण आम्ही जेव्हा तिथे राहायला होतो तेव्हा ही बाग कशी असायची, एकदम हिरवीगार, हे अजिबात कचरा पालापाचोळा काहीच नसायचा, छान असं मेंटेन केलेली असायची. आणि आता म्हणजे दिसून येतं की तिथे कोणी नाही आहे असं.
ऊस गोड लागला म्हणून मुळापासून तोडला.
घराकडे बघूनही असंच वाटलं की घर काय म्हणत असेल.
ऊस तसाच काढतात, तो काय दरबारात येत नाही.
प्रत्येकजण माणूस उठतो आणि आपापल्या पोटाच्या पाठी जातो, पण मी इथेच आहे.
आले.
कोणी येईल, कधी येईल, माझं गोकुळ परत कधी माझ्याकडे होईल हीच वाट बघत. पण प्रत्येक मुलीचं असंच असतं ना, सासरी कितीही सुख असलं तरी माहेरचा जिव्हाळा मात्र मरेपर्यंत तिच्याकडून तुटत नाही.
कोणीतरी काहीतरी झाडं तोडतंय. इकडे आमच्याच जागेवर आवाज येतोय.
ही बघा, कुंदाची फुलं गोळा करत
आवाज येतो.
हो, ते कुठे जाऊ बघायला?
होते मी, उगाचच
हो.
आजोबा मध्ये असते आता जाऊन फोटो
सहजच, तिचा सुगंध काहीतरी माहेरचा सोबत जावं म्हणून.
पण आवाज येतो.
हे बघा, आणि नंतर मग ऊस घेतली, फुलं ओंजळीत घेतली आणि निघाले.
थांब इथे बघ. गन्ने का रस 10 रुपया गिलास.
तुमचं पण असं होतं का हो माहेर म्हटल्यानंतर?